अमित आहे का?
प्रणव राघव अमरावती तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर. गैरहजर. 15 नंबर साहिल मोरे नाशिक विजय. साहिल मोरे, साहिल मोरे कुठे? रेड कास्ट्यूम घालून यायचं लगेच. Red red. पुढची कुस्ती Shubham Dhone Dharashiv red costume. 5 number Rishikesh Delekar Kolhapur blue costume. त्यानंतर दुसरी कुस्ती होईल
वाघमारे वस्ताद संदीप भाऊ वाघमारे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. अर्जुन आवताडे आणि नवनाथ आवताडे यांना विनंती करतोय.
साहिल मोरे नाशिक रेड कास्ट्यूम, सिद्धाराम कारभारी सोलापूर ब्ल्यू कास्ट्यूम.
गणेश हरणे यांचा देखील सन्मान होतोय.
71 किलो सेमीफायनल साठी तयार राहायचंय.
जिल्हा उपाध्यक्ष भारतीय जनता party
Ganesh Kamble Solapur red costume,
1 number. ए शुभम हातवरकर,
Omraj Wayangade Kolhapur blue costume.
Rishikesh Hatwarkar चालू करा. यानंतर Sahil More Nashik red costume, Siddharam Solapur blue costume. चालू कुस्तीनंतर कुस्ती होईल लगेच.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये सारंग पाटील कोल्हापूर अंतिम फेरीमध्ये प्रवेश, अभिनंदन. 71 किलो चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्ट्यूम
गणेश कांबळे आलाय का?
ऋषिकेश कोल्हापूर विजय.
ओमराज वायंगडे. आणि पुढच्या कुस्तीसाठी
पुकारले पुकारले पुकारले. साहिल मोरे नाशिक रेड कास्ट्यूम चलात मध्ये, Siddharam Solapur blue costume.
Shubham Jadhav red costume, Ganesh Phadtare blue costume तयार राहायचंय.
संजू नाना पवार, अभिलेश पवार यांचे पिताश्री यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. अर्जुन आवताडे आणि नवनाथ भाऊ आवताडे यांना विनंती करतोय संजू नाना पवार यांचा सत्कार करावा.
यानंतर 45 किलो ब्रॉन्झ मेडल
नागे पाटील, हा चालतं ना, नागे पाटील यांना विनंती करतो कृपया आपण व्यासपीठावर यावं. शिरभय्ये विनोद शिरभय्ये आणि नागे पाटील.
45 किलो.
तुम्ही सत्कार करा आता, तुमच्या हस्ते सत्कार आहे आता पहिले. <laughs> संजय भाऊ, थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये
45 किलो पहिला ब्रॉन्झ मेडल
ओमराज वायंगडे कोल्हापूर अंतिम फेरीमध्ये प्रवेश. अभिनंदन.
Shankar Tarde Satara red costume, Akash Pujari Kolhapur blue costume. दुसरा ब्रॉन्झ मेडल दर्शन सानप नाशिक जिल्हा red costume, Tejesh Jagtap Solapur blue costume.
Shubham Jadhav red costume मध्ये चला. गणेश फडतरे ब्ल्यू कास्टूम मध्ये चला.
बरोबर आले, मी म्हणून आले, कुणीकडे गेलते?
ए पहलवान, समोर समोर बाजूला व्हायचं पैलवान सगळे, समोर बाजूला व्हायचं. ए ते खाली बसलेला, खाली बसलेला, चल चल पाठीमाग. ए समोर अहमदनगरवाले समोर, कोच कोच कोच. ए कुस्ती थांबवा, चल ना बाजूला तिकडे.
71 नंतर 80 kilo Sameer Patil red costume, Aniket Yelmate blue costume तयार राहायचे. Yash Patil Kolhapur red costume,
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्ट्यूम सिद्धाराम सोलापूर विजयी.
झालेल्या कुस्तीमध्ये रविराज सांगली विजयी.
Param Mali Sangli.